बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर हे महायुती, महाविकास आघाडी आणि दोन अपक्ष उमेदवारांच्या तुलनेत प्रचारात पिछाडीवर पाहायला मिळत होते. परंतु गेल्या दोन दिवसांपूर्वी वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची चिखली येथे प्रचार सभा पार पडल्यानंतर वंचितने प्रचाराला जोर पकडला आहे. रस्त्यावर मोठा गवगवा करण्यापेक्षा घरोघरी प्रत्यक्ष मतदारांपर्यंत जाऊन प्रचार करण्याला वंचितचे उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते प्राधान्य देत असल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराचे सध्या जोर धरला आहे. जिल्ह्यातील मतदारांना अवघ्या चार पाच दिवसांचा अवधी शिल्लक असताना निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवार प्रचारात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्ह्यातील मतदानाला अवघ्या चार पाच दिवसांचा अवधी शिल्लक असताना निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवार प्रचारात व्यस्त असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. रॅली तसेच जाहीर सभा घेऊन आपापली राजकीय ताकद दाखवण्याचा सर्वच उमेदवार प्रयत्न करीत आहेत. संपूर्ण जिल्ह्यात आपल्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचारार्थ विविध पक्षांच्या दिग्गज नेत्यांच्या सभा पार पडत आहेत. असे असले तरीही बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीने जाहीर सभांऐवजी दारोदारी जाऊन मतदारांच्या भेटी घेत आपला निवडणूक प्रचार सुरू केला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.